Laxmi Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. अन गाडी कुंकवाची माझ्या धुरपता माईची. अन गाडी कुंकवाची माझ्या धुरपता माईची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. गाडी भंडाराची माझ्या धुरपता माईची. अन गाडी भंडाराची माझ्या धुरपता माईची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. अन गाडी पातळाची माझ्या धुरपता माईची. अन गाडी पातळाची माझ्या धुरपता माईची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. अन गाडी बांगड्याची माझ्या धुरपता माईची. अन गाडी बांगड्याची माझ्या धुरपता माईची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. अन गाडी नारळाची माझ्या धुरपता माईची. अन गाडी नारळाची माझ्या धुरपता माईची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. अन गाडी लिंबाची माझ्या धुरपता माईची. अन गाडी लिंबाची माझ्या धुरपता माईची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. लग बग लग बग गाई मला अंबाला जायाची. अन गाडी कापराची माझ्या धुरपता माईची. अन गाडी कापराची माझ्या धुरपता माईची. अन गाडी कापराची माझ्या धुरपता माईची.